जयभीम, जय शिवराय. तर अ, महाराष्ट्रामध्ये अ, टप्प्याटप्प्याने लोकसभाची निवडणूक चालू झालेली आहे आणि चालू झाली असता तर प्रत्येक राजकीय पु राजकीय पक्षातील पुढारी आपला लोकसभे लोकसभेच्या उमेदवारीसाठी नामांकित भरण्यासाठी अ, शक्ती प्रदर्शन रॅली काढून त्या ठिकाणी आपला फॉर्म दाखल करत आहे. तर मला त्या अ, रॅलीमध्ये मला प्रत्येक राजकीय पक्षातील पुढाऱ्यांच्या रॅलीमध्ये मला एक गोष्ट जाणवली आणि प्रत्येक पक्षातील पुढाऱ्यांच्या रॅलीमध्ये निळा ध्वज मला त्या ठिकाणी आढळून आला. तर एक आनंदाची गोष्ट आहे. पण मग मी या ठिकाणी एक खंत व्यक्त करतो, ज्यावेळेस एखाद्या दलित मुलावर अत्याचार केला जातो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केली जाते किंवा भारतीय संविधानावर शिंतोडे उडवण्यात येते किंवा एखाद्या गावातील कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या कमानीला विरोध केला जातो, बाबासाहेब आंबेडकरांची कमान त्या ठिकाणी पाळण्यात पाळण्यात येते, त्यावेळेस कोणताही राजकीय पुढारी त्या त्या ठिकाणी सामोरे का येत नाही? मग फक्त ज्यावेळेस मतदान असते त्यावेळेसच यांना हा निळा ध्वज लागतो का आणि त्यावेळेसच बौद्ध समाज किंवा इतर मागासवर्गीय समाज त्या ठिकाणी लागतो का? तर मी एक मतदारांनाही सांगू इच्छितो की आपण सुद्धा मतदान करताना तीनदा विचार करा. कारण आपण काय करतो, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जीवाचं रान करून जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि त्या मतदानाच्या अधिकारातून आपण आपल्या भारताचा राजा ठरवतो. तर राजा ठरवत असताना आपण विचारपूर्वक या ठिकाणी मतदार बंधूंनी विचार करून असाच उमेदवार जो निवडून आणण्याचा, जो गोरगरीब शोषित पीडितांच्या मदतीला धावून येतो, जो पक्ष शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या हिताचा निर्णय घेतो, अशाच पक्षाला आपण मतदान करावे. पण आपण बी काय करतो, दोन चार पैशासाठी आपलं अनमोल मतदान त्या ठिकाणी विकून टाकतो आणि ज्यांचे आपल्याला सत्ता लागत नाही, जो पुढारी आपल्याला लागत नाही, आपण पैसे घेऊन त्याच पुढाऱ्याला आपल्या छाताडावर बसवून घेतो. तर ही एक फार मोठी एक निंदनीय गोष्ट आहे.